केंद्र सरकार आपल्या पहिल्याच भूमिकेवर ठाम. सर्वोच्च न्यायालयामध्ये वक्फ सुधारणा विधेयकाच्या जवळपास 65 याचिका या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत. केंद्र सरकारनं जे वक्फ सुधारणा विधेयक 2025 लोकसभेनं मंजूर केलं, राज्यसभेनं मंजूर केलं, राष्ट्रपतीनं त्यावर स्वाक्षरी केली आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन सुरू केलं की तात्काळ या ठिकाणी न्यायालयामध्ये अशा प्रकारच्या याचिका दाखल झालेल्या आहेत आणि या याचिकावर त्या ठिकाणी सुनावणी असताना केंद्र सरकारला सर्वोच्च न्यायालयानं काही प्रश्न विचारले होते, ज्याचं उत्तर केंद्र सरकारला तात्काळ देता आलं नाही, तर सरकारनं त्या ठिकाणी वेळ मागितला आणि न्यायालयानं 5 मे पर्यंतचा अवधी हा केंद्र सरकारला या संदर्भात दिला होता. मात्र काल सर्वोच्च न्यायालयानं या बाबतीमध्ये आपली भूमिका मांडलेली आहे आणि सरकारनं यापूर्वी जो निर्णय घेतलेला आहे त्याच निर्णयावर सरकार ठाम आहे, अशा प्रकारचं प्रतिज्ञापत्र हे सर्वोच्च न्यायालयामध्ये दाखल केलेलं आहे. विशेषतः दोन बाबतीमध्ये त्या सुनावणीच्या वेळी चर्चा करण्यात आली आणि एक प्रकारचा स्टे हा न्यायालयाने त्याला दिला होता, तर तो स्टे आहे हे मानायला केंद्र सरकार तयार नव्हतं. त्यामध्ये दोन महत्त्वाच्या गोष्टी होत्या. एक म्हणजे <clears throat> वक्फ बाय युजर, म्हणजे वक्फ बोर्डाच्या ज्या जमिनी आहेत त्या वक्फ बोर्डाच्या मालकीच्या नव्हत्या, मात्र त्या हेतून त्या वापरल्या जातात. उदाहरणार्थ ते मस्जिदसाठी असेल, कब्रस्तानसाठी असेल किंवा या अनुषंगानं काही गोष्टीसाठी असतील, तर ह्या जमिनी ज्या पूर्वापार वापरात आहेत तर या जमिनी मदरशाच्या सॉरी या वक्फ बोर्डाच्या आहेत, अशा प्रकारचा युक्तिवाद या ठिकाणी सुरू होता. म्हणजे जी जागा वक्फ बोर्डाची नाही परंतु ती वर्षानुवर्ष वापरात आहे, ती 50 वर्षापासून वापरात आहे, 100 वर्षापासून वापरात आहे, 300 वर्षापासून वापरात आहे, ती जागा वक्फ बोर्डाचीच आहे, अशा प्रकारचं ठाम प्रतिपादन हे याचिकाकर्त्यांनी केलं. तर हा कायदा करताना या केंद्र सरकारनं त्यामध्ये असं म्हटलं होतं की ज्या जागा या वक्फ बोर्डाच्या नाहीत त्या त्यांना दिल्या जाणार नाहीत, त्या जागा कुणाच्या आहेत हे ठरवण्याचे अधिकार कलेक्टरला राहतील, अशा प्रकारची महत्त्वाची सुधारणा या विधेयकामध्ये होती. आणि यावर मात्र सर्वोच्च न्यायालयाचं असं म्हटलं होतं, जर ती 300 वर्षापासनं जागा एखाद्या वास्तूसाठी वापरली जाते, मग आता त्यात अनेक प्रश्न गुंतागुंतीचे निर्माण होतील, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल, अशा प्रकारचा प्रश्न हा सर्वोच्च न्यायालयानं केंद्र सरकारला विचारला होता. आणखी एक दुसरा महत्त्वाचा मुद्दा होता, ते म्हणजे वक्फ बोर्डामध्ये किंवा वक्फ परिषदेवर गैरमुस्लिम व्यक्तीची नेमणूक. तर इन जनरल वक्फ बोर्डामध्ये मुस्लिम सदस्य होते, ते मुस्लिमांसाठी आहे आणि मुस्लिम सदस्य होते. मात्र या विधेयकानुसार, या वक्फ बोर्डा सुधारणा विधेयक 2025 नुसार यामध्ये दोन व्यक्तींची, गैरमुस्लिम व्यक्तींची नियुक्ती यामध्ये केली जाणार आहे. आणि याच मुद्द्यावर पुन्हा सर्वोच्च न्यायालयानं केंद्र सरकारचे कान टोचले होते. त्यांचं म्हणणं असं होतं की तुम्ही जर वक्फ बोर्डामध्ये जर गैरमुस्लिम व्यक्तीची नियुक्ती करत असाल तर मग हिंदू मंदिर ट्रस्टमध्ये असेल किंवा इतर धर्माच्या ट्रस्टमध्ये असेल, तुम्ही दुसऱ्या धर्माचे लोक घेणार का? तर त्याचं उत्तर सुद्धा सरकारला त्या दिवशी देता आलं नाही आणि सरकारनं या ठिकाणी वेळ मागून घेतला. आणि काल अशा प्रकारचं एक प्रतिज्ञापत्र हे सर्वोच्च न्यायालयामध्ये त्या ठिकाणी सादर करण्यात आलं आणि यामध्ये वक्फ सुधारणा म्हणजे ह्या ज्या याचिका यामध्ये दाखल झालेल्या आहेत या अनुषंगानं सरकारनं असं म्हटलं की यामध्ये कुठल्याही प्रकारचा हस्तक्षेप हा सरकार म्हणजे वैयक्तिक बाबतीमध्ये सरकारचा होणार नाही. आत्तापर्यंत वक्फ म्हणून घोषित केलेल्या नोंदणीकृत वक्फ मालमत्तावर वक्फ दुरुस्ती कायद्याचा काहीही परिणाम करणार नाही. वापरकर्त्याचे वक्फ म्हणजे वक्फ बाय युजर म्हणजे ज्या जमिनी त्यांच्या मालकीच्या नाहीत परंतु वर्षानुवर्ष वापरात आहेत त्या, ही तरतूद काढून टाकल्याने शतकानुशतके या ठिकाणी जुन्या मालमत्तावर परिणाम होईल असं या ठिकाणी याचिकाकर्त्याचं म्हणणं होतं. तर या ठिकाणी सरकारचं म्हणणं असं आहे की असा कुठलाही यावर काहीही परिणाम होणार नाही, कारण ही मालमत्ता ऑलरेडी त्यांची आहे की नाही हे सरकार ठरवणार आहे, म्हणजे सरकारचे प्रतिनिधी या ठिकाणी ठरवणार आहे आणि आम्ही ते नव्यानं केलं नाही तर ही व्यवस्था ही 100 वर्षापूर्वी आहे. 1923च्या मुस्लिम वक्फ कायदा अस्तित्वात आला तेव्हापासून ही अस्तित्वात आहे. 1954 असेल, 1995 असेल, च्या वक्फ कायद्यामध्ये असाच आदेश होता असं सरकारनं म्हटलं. आणि हिंदू ट्रस्टमध्ये मुस्लिमांना समाविष्ट करणार का, तर न्यायालयाच्या प्रश्नावर सरकारचं उत्तर आहे. सुनावणी दरम्यान न्यायालयाने सरकारला विचारले होते की हिंदूशी संबंधित ट्रस्टमध्ये मुस्लिमांना समाविष्ट करता येईल का? याला उत्तर देताना केंद्र सरकारनं म्हटलंय की वक्फ आणि हिंदू धार्मिक मालमत्तेच्या देखभालीसाठी निर्माण केलेल्या ट्रस्टमध्ये फरक आहे. वक्फ ही हिंदू धार्मिक देणगीपेक्षा व्यापक आणि सतत विकसित होणारी संकल्पना आहे. तसेच सर्व राज्यामध्ये हिंदू धार्मिक देणगीशी संबंधित कायदे नाही.
तसेच अनेक राज्यामध्ये जे ट्रस्टना लागू असलेल्या सामान्य कायद्याद्वारे हाताळले जातात. वक्फ बोर्ड अनेकदा बिगर मुस्लिमांच्या मालमत्तेवर दावा करतो. बोर्डावर बिगर मुस्लिम सदस्यांची उपस्थिती दोन्ही पक्षांना न्याय देण्यासाठी समान संधी प्रतिपादन करेल, अशा प्रकारचं त्या ठिकाणी म्हटलं होतं. आणि 2023 2013 नंतर वक्फ जमिनीमध्ये 20 लाख एकरपेक्षा जास्तीची वाढ झाल्याचा दावा या प्रतिज्ञापत्राद्वारे करण्यात आला. कायद्याचा बचाव करताना सरकारनं म्हटलं की 2013 नंतर देशभरातील वक्फ जमिनीत धक्कादायकपणे 20 लाख एकरपेक्षा जास्तीची वाढ झाली आहे. ही वाढ 116% असल्याचं सरकारनं म्हटलेलं आहे शपथपत्रामध्ये. आणि मुघलपूर्व काळात, स्वातंत्र्यपूर्व काळ आणि स्वातंत्र्योत्तर काळात भारतात एकूण वक्फची जमीन ही या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर होती. म्हणजे ती जवळपास 18 कोटी 29 लाख 163 पॉईंट अशा, म्हणजे ही जमीन जवळपास मोठ्या प्रमाणावर आहे असंही म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. केंद्रानं म्हटलंय की खाजगी आणि सरकारी मालमत्तेवर अतिक्रमण करण्यासाठी पूर्वी कायद्यातील तरतुदीचा दुरुपयोग केल्याच्या तक्रारी आहेत आणि म्हणून अशा प्रकारची सुधारणा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि न्यायालयाला सुद्धा विनंती करण्यात येते की संसदेच्या अधिकारामध्ये, संसदेने केलेल्या कायद्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल करू नये, अशा प्रकारची विनंती सुद्धा या शपथपत्राद्वारे केंद्र सरकारनं सर्वोच्च न्यायालयात केलेली आहे. आता या प्रकरणाची सुनावणी ही 5 मेला आहे आणि सर्वोच्च न्यायालय या संदर्भात काय भूमिका घेतंय हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल.